नमस्कार मंडळी, शिल्पा किचनमध्ये तुमचं अजून एका व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत. तर आज आपण बनवणार आहोत गवारीच्या शेंगांची भाजी. तर लगेच रेसिपीला सुरुवात करूया. बघू शकता तुम्ही, इथं मी तेल गरम करून घेतलंय. आता यात बारीक चिरलेला कांदा घालूया. कांदा छान तेलामध्ये आपण 1 मिनिटभर परतवून घेऊयात. कांदा आपला छान भाजतोय. आता यातच आपण बारीक चिरलेला लसूण घालूया. लसूण पण एक 5-10 सेकंद तेलात परतवून घेऊया. आता यात 4 ते 5 कढीपत्त्याची पाने घालूया. आणि आता या स्वच्छ धुवून ठेवलेल्या गवारच्या शेंगा आपण यात घालूया. गवार मी छान निवडून स्वच्छ 1 2 3 पाण्याने धुवून नितळून घेतली होती. आता या शेंगा आपण एक 5 मिनिट मध्यम गॅसवर छान अशा भाजून घेणार आहोत, याचा रंग बदलेपर्यंत. बघू शकता तुम्ही, याचा रंग बदललेला आहे, म्हणजे या भाजल्या आहेत. आता यातच काही मसाले घालूया. पाव चमचा हळद पावडर, 1 चमचा धना पावडर, पोह्याचा चमचा आहे हा, 1-1.5 चमचा घरगुती मसाला आणि 1 चमचा मिरची पावडर. आता हे सर्व मसाले आपण तेलात छान भाजून घेणार आहोत. बघू शकता तुम्ही, मसाले संपूर्ण तेलात भाजले गेले आहेत. आता यातच मी शेंगदाण्याचं कूट 1 वाटी घालणार आहे. शेंगदाणे मी छान हलक्या रंगावर भाजून घेऊन मिक्सरला बारीक करून घेतले होते. याला पण आपण थोडंसं परतवूया. आता यात 1 ग्लासभर पाणी घालूयात. थोडंसं ढवळून घेऊन यात आता चवीपुरतं मीठ घालून आपण हे शिजवायला ठेवणार आहोत.
एक 10 मिनिट शिजवायचं आहे याला मध्यम गॅसवर. चेक करूया आता. पाणी यातलं संपूर्ण आटलंय. आता यात आपण भरपूर सारी कोथिंबीर घालूया. या शेंगा आपल्या इथं शिजून तयार झाल्या आहेत. आपली गवारीची भाजी इथं रेडी झाली आहे. जर तुम्हाला ही आजची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.